आज मी विद्यार्थी मित्रांसाठी एक नवीन असा विषय जो निबंधाचा घेऊन आलेलो आहो, म्हणजेच आई संपावर गेली तर. हा खूप कठीण व विचार करणारा निबंध आहे, कारण की जगात कोणतीही आई संपावर जात नाही आणि असं आपल्याला दिलेलं आहे टॉपिक, तर आपल्याला कधीच जमणार नाही, जमतसुद्धा नाही. पण आपल्याला विचार करून काही ना काहीतरी आपल्याला चांगले अंक भेटण्यासाठी आपल्याला काहीतरी करावे लागते. त्यामुळे या टॉपिकवर खूप असे विचार करूनच आपल्याला जे शब्द असतात ते र शब्दरचना करावी लागते. आणि मराठी हा विषय खूप सोपा असतो, पण मुलांना खूप कठीण जातो. तर आता आपण टॉपिकला सुरुवात करूया. जर माझी आई संपावर गेली तर सकाळी मला व माझ्या वडिलांना कामावर जाण्यास उशीर होईल. स्वतः पाणी गरम करून आंघोळीला जावे लागेल. स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागतील. आई संपावर गेली असल्याने घरात चहा नाश्ता बनवणारं नाही. मग मला व वडिलांनाच मिळून कसाबसा नाश्ता बनवावा लागेल व तो करून वडील कामावर तर मी शाळेत जाऊन दुपारी घरी आल्यावर अजून जेवणाची व्यवस्था होईल. घरात जेवण तयार घरात जेवण तयार नसल्याने एकत्र बाहेरून जेवण आणा आणावे लागेल, नाहीतर आम्हालाच बनवावे लागेल. स्वयंपाकघरातील सर्व पसारा आम्हालाच आवरावा लागेल. जर माझी सर्दी खोकल्याने तब्येत खराब झाली, स्वतःच्या हाताने विक्स लावावे लागेल. स्वतःच दवाखान्यात जावे लागेल. बाजारात जाऊन भाजीपाला वडील किंवा मलाच आणावा लागेल. शेवटी सांगायचे एवढेच आहे की आई कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यासाठी कष्ट करत असते. तिच्याविना घर चालणे कठीण आहे. जर आई संपावर गेली तर घरात बहीण भावांची भांडणे वाढतील. सर्व काही कसेबसे होईल आणि अस्वस्थितपणा वाढेल. आईमुळेच कुटुंबा संस्था टिकून आहे.
प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आई एक शिक्षणापासून पालनकर्तापर्यंतची महत्त्वाची भूमिका बजावते. म्हणून आपणही आपल्या आईचा सन्मान करायला हवा. तर मित्रांनो, जो तुमचा टॉपिक होता आई संपावर गेली तर, हा टॉपिक मी आज संपूर्ण केलेला आहे. तुम्हाला मी परत एकदा दाखवतो. ह्या टॉपिकमध्ये खूप असे कठीण वाक्य जे आहेत त्यांना मी वापरले नाही आहे. बस थोडेफार जे शब्द असतात, अव्यवस्थितपणा, शिक्षणापासून व्यक्तीच्या पालनकर्ता, महत्त्वाची, कुटुंबाच्या, भाजीपाला, दवाखान्यात, खोकल्याने, हे शब्द मोठमोठे व जोड शब्द असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना लिहिताना हे शब्दांचे उच्चारण येत नाही व लिहिता नाही येत. तर विद्यार्थी मित्रांनी जर वाचन केले तर आरामात हे जे मोठे मोठे शब्दांचे लिखाण असतात ते तुम्हाला येऊ शकतं. आणि मिनी आई संपावर गेली हा जो आजचा टॉपिक आहे तो पूर्ण केला आहे. पुढील काही मिनी मला पंख फुटले तर हा वाला टॉपिक आणि आईची थोरवी, त्याच्यासोबतच मिनी दोन तीन असे जे टॉपिक आहेत ते केलेले आहे. माझा पुढचा जो टॉपिक आहे तो आहे शेतकऱ्याची मनोगत. तो बी तुम्हाला पटकनच भेटणार आहे दोन एक दिवसात. आता मी तुम्हाला आई संपावर गेली हा टॉपिक पाठवलेला आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा, जेणे की पुढचे माईकचे जे बी व्हिडिओ असतील ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि मी कठीण शब्द तर असे वापरत नाही आणि वापरणार नाही.